पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पी एम पी एलच्या बसला या ठिकाणी अचानक आग लागली आम्ही तहसीलदार कचेरीच्या या ठिकाणी असताना अचानक आरडाओरडा झाला म्हणून या ठिकाणी आलो त्यावेळी या, या बसचे ड्रायव्हर आणि कंडक्टरनी वेळेमध्ये सगळ्या प्रवाशांना खाली उतर उतरवलं अन्यथा पस्तीस ते पन्नास लोकांच्या जीविताला धोका निर्माण झाला असता अग्निशामक विभाग आणि पोलीस खात्याने यामध्ये तत्परता दाखवत तत्काळ गाडी आली आणि अग्नी या ठिकाणचं संपूर्ण आग विझवण्याचं काम झालं तर महा पिंपरी महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिका या पी एम पी एल बसवरती कोट्यावधी रुपयाचा खर्च करते अशा स्थितीमध्ये या सगळ्या ए सी बसेस पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये धावतात अशा प्र प्रकारे चौकात प्रवासी आतमध्ये असताना आग लागणे ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त पुणे महानगरपालिका आयुक्त पी एम पी एलचे मुख्य अधिकारी संचालक यांनी संपूर्ण बसेसचं ऑडिट करून या पुढच्या काळात अशा प्रकारे प्रवाशांच्या जीवितला धोका निर्माण होऊ नये यासाठी सर्वतोपरी उपाययोजना राबवाव्यात अशा प्रकारची आम्ही मागणी करत आहोत आमच्या या मागणीचं गांभीर्याने दखल घेतली नाही तर भविष्य काळामध्ये प्रवाशांच्या वतीने आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल